नमस्कार. आज तारीख आहे 23 नोव्हेंबर 2024. तर आज आपण कोपरा, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ या गावी आहेत. तर या ठिकाणी शेतकरी आहेत. आपलं नाव सांगा.
राहुल राजाराम वाघमारे.
बरोबर.
कोपरा खुर्द, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
बरोबर आहे. तर हा मला वाटतं डॉलर चणा आहे आणि ह्या डॉलर चण्यासाठी आपण ग्रीन प्लॅनेटचे कोणते कोणते प्रॉडक्ट वापरले सुरुवातीपासून, बियाला लावण्यापासून?
पहिलं हुमिक वापरलं तुमचं.
बीज प्रक्रिया करण्यासाठी ST.
बीज प्रक्रिया. हा, ST.
Seed treatment वापरलं.
हो.
त्याच्यानंतर खताची बॅग.
ते आपली याची भूमी पॉवर.
भूमी पॉवर किती टाकलं एकरी?
हो. एकरी 6-7 किलो टाकलं समजा.
6-6, 7-7 किलो टाकलं एकरी, बरोबर आहे.
हो. हो.
आणि ते झाल्यानंतर मला वाटतं हा फंगोहिट आणि स्प्रेडॉल 90चा पहिला एक स्प्रे केलाय.
हो, हो. हो.
बरोबर आहे. तर हे एवढं टाकल्यानंतर तर आपल्या हरभऱ्यात समजा आता अगोदरचा हरभरा आणि आताचा हरभरा याच्यात काय फरक वाटतोय तुम्हाला? समजा हे फंगोहिटचा स्प्रे करायच्या अगोदर आणि आता.
पहिले उधळू लागला.
हां.
ते हे मारल्याच्या नंतर उधळी थांबली आणि कलर फिलर चांगला व्यवस्थितशीर वाटते.
थांबली. बरोबर आहे.
आणि फुटवे पण करते.
फुटवे पण काढलेत.
हो.
आता सीड ट्रीटमेंटची जी आपण बीज प्रक्रिया केली ती त्याच्यामुळे उगवण क्षमता कशी वाटली तुम्हाला?
चांगली वाटली.
चांगली आहे.
हो.
म्हणजे इतरांपेक्षा समजा 4-5 दिवस अगोदर उगवण क्षमता होते.
हो हो.
आणि भूमी पॉवर टाकल्यामुळे मला वाटतं भूमी पॉवर तुम्ही याच वर्षी वापरला.
हो, पहिली वेळ.
हा जो कलर आहे तर हा कलर तुम्हाला भूमी पॉवरमुळं भरपूर दिवस असा हिरवागार 3 महिने तुमचा कलर आता असाच राहतो, हिरवागार राहतो समजा.
हो. बर.
बरोबर आहे. तर तुम्ही आता किती वर्ष आहे प्रॉडक्ट वापरायचं?
हे आता दुसरं वर्ष आहे आमचं.
दुसरं वर्ष आहे. तर गेल्या वर्षीच्या उत्पन्नात एक पर्सेंटेजमध्ये जर पाहिलं तर आपल्याला किती टक्के वाढ झाली असं वाटतं गेल्या वर्षीपासून तुम्ही हरभऱ्याला, सोयाबीनला वापरायला?
हो. आता 60-70% वाटते पहिल्यापेक्षा. हो.
पहिल्यापेक्षा समजा एक 20 ते 30%, 60-70%.
म्हणजे पहिली जे 50% भेटायचा, तर आता 60-70% त्याच्यात, हां, 20% वाढ.
हां, म्हणजे 20 टक्क्यांनी वाढ झालेली आहे. बरोबर आहे. 20 एक टक्क्यानं तुमची वाढ झाली उत्पन्नात. आणि हे प्रॉडक्ट वापरून समाधानी आहेत?
हो, समाधानी आहे.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही आमच्या काळेवाचा रासायनिक शेती विषमुक्त अन्न या अभियानात सामील झाल्याबद्दल अभिनंदन करून ही क्लिप इथंच थांबवतो. फोटो घ्या असे खाली ठेवून.